राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे माजी प्रवक्ते Ma Go Vaidya यांचं निधन झालं. वयाच्या अठ्ठ्याण्णव्या वर्षी त्यांनी नागपुरात अखेरचा श्वास घेतला. Ma Go Vaidya यांच्यावर आज अंबाझरी घाट या ठिकाणी अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, देवेंद्र फडणवीस यांनी Ma Go Vaidya यांना श्रद्धांजली अर्पण केली आहे. आपण नागपुरात जाऊयात. sarita kaushik आपल्यासोबत आहेत. सरिता, संघाचा एक चेहरा म्हणून ओळखला गेलेला होता Ma Go Vaidya, त्यांचं काल निधन झालेलं आहे आणि आज त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. कधी अंत्यसंस्कार होणार आहेत?
दीपक, आज सकाळी साडेनऊची वेळ आहे अंत्यसंस्काराची. Ma Go वैद्यांच्या घराच्या घरी आता तयारी होते आहे. कालपासूनच त्यांच्या निधनाच्या बातमीनंतर वेगवेगळे नेते मंडळी, संघ परिवारातल्या वेगवेगळ्या संघटनांची लोकं ही सतत इथं त्यांच्या अंत्यदर्शनासाठी रीघ लावून आहेत. कोविडचा काळ आहे आणि त्यामुळे लोकंसुद्धा एकत्र गर्दी करायच्या ऐवजी वेगवेगळ्या वेळेला मात्र सतत इथं लोकांची गर्दी त्यांचं अंत्यदर्शनासाठी होते आहे. कालच नितीन गडकरी ही येऊन गेले. आता सुद्धा इथे त्यांच्या घराच्या बाहेर ही जी मंडळी थांबली आहे यामध्ये संघ परिवाराच्या सर्व संघटनांची वेगवेगळी मंडळी इथे आहेत. इथे प्रचारकही आहेत. आपल्याला माहिती आहे की Ma Go Vaidya हे नुसते संघाचे पहिले प्रवक्ते नव्हते, तर ते संघाचे बौद्धिक प्रमुख राहिले आणि त्यांच्याच मागच्या वाढदिवसाच्या कार्यक्रमाला सरसंघचालक मोहन भागवत यांनी म्हटलं होतं की संघाचा जो विचार फॉर्म झाला तो विचार फॉर्म करण्यामध्ये संघाचा विचार सुद्धा कुठंतरी Ma Go Vaidya यांच्याकडनं आलेला आहे. त्यामुळे संघाचे विचारवंत आणि संघाचा विचार हे दोन्ही महत्वाचे ॲस्पेक्ट्स होते Ma Go Vaidya यांच्या आयुष्याचे. बाबूराव वैद्यांचं हे घर आहे. त्यांचेच सुपुत्र डॉक्टर मनमोहन वैद्य हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सहसरकार्यवाहही आहेत, तेही इथे आत आहेत. त्यांचे दुसरे पुत्र आहेत राम वैद्य, हे हिंदू स्वयंसेवक संघाचं काम इंग्लंडमध्ये पाहतात, ते मात्र येऊ शकलेले नाही आहेत. संघाची मंडळी ही सातत्यानं इथे येते. काल सरसंघचालक मोहन भागवत आणि सरकार्यवाह भैयाजी जोशी यांनी सुद्धा Ma Go वैद्यांसाठी शोक संदेश काढला होता. त्याचबरोबर देशातील वेगवेगळ्या ठिकाणाहून Ma Go वैद्यांसाठी वेगवेगळ्या पक्षाच्या लोकांनी सुद्धा संदेश काल दिला होता. Ma Go Vaidya यांचं जी संपूर्ण कारकीर्द राहिलेली आहे फक्त संघाच्या आतली राहिलेली नाहीये, तर ते संस्कृतचे स्कॉलर होते, ते प्राध्यापक राहिले आणि संघाला त्यांची गरज पडल्यानंतर त्यांनी कॉलेज सोडलं आणि त्यानंतर ते संघाचं काम बघू लागले. त्यांनी तरुण भारताचं जे संघ विचारधारेचं वृत्तपत्र आहे त्याचे ते मुख्य संपादक सुद्धा राहिले आणि ते विधान परिषदेचे सदस्य सुद्धा होते.
नक्कीच
त्यामुळे त्यांचा जो संपूर्ण त्यांचं जे ॲम्बिट होतं ते इतकं मोठं होतं, संपर्कात असणारी लोकं इतकी मोठी होती आणि वयाच्या जवळजवळ चौऱ्याण्णव पंच्याण्णव पर्यंत ते वेगवेगळे पब्लिक कार्यक्रमसुद्धा सातत्यानं घेत होते आणि त्यामुळे आज सतत त्यांच्या अंत्यदर्शनासाठी इथं रीघ लागलेली आहे.
हो हो
दीपक.
सरिता, धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल.
ABP MAJHA, उघडा डोळे, बघा नीट.